मी छान दिसते का? माझं नाव चंपा आहे.
हा, तसं नाही.
एक, दोन, तीन, चार,
So hello guys, welcome back to YouTube channel new vlog. So vlog बनवायला विसरलो होतो, व्लॉग चालू केला मध्येच चार अंड्या फोडून झाल्यात गावातल्या. सो आता सो आपला टिटवाळ्याला, ही आहे गावातली आपल्या पाचवी अंडी. तो अंडी फोडणारा शेषनाग.
गाईज, आता आमची अंडी फोडायला लावली. आता अंडी फोडणार आमची.
गावची चल हे मला घ्या ना.
ए, सोड. ए, अजून आला बघ. ए, चढ वरती उभा राहा रे. ए, पैसे. वाजव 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 ना, थांबू नको, वाजव. दात दुखायला लागला लगेच.
जा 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 जा. जा. याल्ले.
ये आपला गेला सचिन म्हात्रे, सचिन म्हात्रे.
सो चलो गाईज, आलो घरी, जेवण केलं, फ्रेश झालो आणि आता तयारी करून निघतो. वाजले आता 2:30. अक्षय आणि सूरजचा वेट करतो आणि निघतो डायरेक्ट टिटवाला. चलो फायनली निघालोय. अक्षयचा वेट नाही करत बसलो कारण की पार्टीवाल्यांचे फोन येतात. वाजले 3. सूरज आणि सचिनला घेऊन निघालो मी. सो गाईज, पोहोचलो लोकेशनला. स्टेजचा खूप प्रॉब्लेम आहे, एकदम छोटा स्टेज आहे.
काय नाचवील बघ आता, नाचवील काय ना.
सचिन भाऊ काय नाही, काहीच करू शकत नाही आपण. सो गाईज फायनली चेंजेस केले आहे मी. तो स्टेज दिला आहे पाहुण्यांसाठी आणि हा इकडचा स्टेज थोडा मोठा आहे, सो आपल्या ऑर्केस्ट्रासाठी घेतोय. गाईज वाजत आले 5.
ए त्याला गाणं घ्यायचं आपल्याला. माझ्या राजा र.
का रे, का काढला?
मी छान दिसते का? माझं नाव चंपा आहे.
हा तसं नाही, तसं नाही, तसं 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 तसं.
अरे हे फुल जाम फेमस झाले, ते फुल लावून पण ते काय करतात ना, रील्स बनवतात.
अरे ते आले फुल याच्याने.
ए बाबा काय पाप होते तुझं. काल परत घाल, परत परत घाल ना, घाल ना, परत घाल ना, घाल ना, परत घाल ना.
कोणाची चप्पल घालून गेलाय? हट.
आईला त्या बिचाऱ्याला थांबून ठेवला होता घरी बसणं.
मग काय करणार ते?
जायचं होता याला, जायचं होता कपडे इस्त्री करायला. आणि चतुरी चप्पल कुठे?
बुट घातलेलं कोण पळत जाईल बोला, बुट घालून आलो होतो.
हा वा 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 बेटा, thank you. अरे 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 बसायला पाहिजे इकडे तुमची जागा आहे. हां सो काय चलो पटापट बॅलन्सिंग करून घेतो. खूप उशीर झाला, तर वाजले 6 वाजून गेले. ओके.
स्वागतम, अधे स्वागतम. भारतीय जनता पार्टी आणि परेश गुजरे फाउंडेशन आयोजित मानाची दहीहंडी 2025च्या निमित्तानं तमाम टिटवाळाकरांसाठी आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व गोविंदा पथकांच्या मनोरंजनासाठी बिपिन म्हात्रे प्रस्तुत Orchestra Bipin Mhatre Rocks सादर करीत आहोत. Bipin Mhatre Rocks orchestra.
तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
चला, सर्वांना विनंती आहे.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो ग कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
हो.
एक दो तीन चार, परेश दादा की चेले होशियार.
एक दोन तीन चार, परेश दादा की चेले होशियार.
एक दो तीन चार, परेश दादा के चेले होशियार.
एक दोन तीन चार, परेश दादा के चेले होशियार.
मच गया शोर, देखो आया माखन चोर. शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर. ओ देखी जो ग्वालों की टोली, गोरी गुजरिया बोली, देखी जो ग्वालों की टोली, गोरी गुजरिया बोली, किसकी बारात है ये, किसकी है डोली?
डोली डोली.
और जमुना के तट की ओर चला निकला, ओ चला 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 निकला माखन चोर नंद किशोर. शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर. शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर.
ग्वालन के पीछे दौड़े, दौड़े, कंकर से मटकी फोड़े, ग्वालन के पीछे दौड़े, कंकर से मटकी फोड़े, और यशोदा माँ चोरी न छोड़े,
फोड़े. छोड़े छोड़े.
पीछे कंकर की डोर, चला निकला, हो चला, हो चला, हो चला निकला माखन चोर नंद किशोर.
शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर. शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर. एक के ऊपर एक, देख तमाशा देख, फोड़ मटकी तोड़, और ऊंचा और एक दो तीन चार, राज बड़ा होशियार. एक दो तीन चार, राज बड़ा होशियार. तुम न जाना मेरे यार, राज बड़ा होशियार, होशियार होशियार
होशियार होशियार.
एक के ऊपर एक, देख तमाशा देख, तोड़ मटकी तोड़, और ऊंचा और ऊंचा और
और ऊंचा और ऊंचा और ऊंचा.
गोविंदा
आला रे आला शहरवाला, गोविंदा आला रे आला तो टिटवाळा शहरवाला, आला रे आला तो टिटवाळा शहरवाला, गोविंदा आला रे टिटवाळा शहरवाला.
गोविंदा आला तो क्या बात है. चक्री चक्री चक्रीचा प्रयत्न केला होता, मात्र चक्री सक्सेस. डोंगराचे अरुण एक बाई चांद उगवला, चांद उगवला, चांदण्या बघावा निघाला.
लाडकी सुंगरी असली म्हणून काही काम नाही करावची, जशी काही खुर्ची न बसवायची.
जशी काही खुर्ची न बसवावची, जशी काही खुर्ची न बसवावची.
हे डोळ्याला चष्मा, गालाला पावडर, डोईला है गजरा, हिचं बाई फुकटचा यो नखरा.
नाही बाई फुकटचा यो नखरा, नाही बाई फुकटचा यो नखरा.
हे भुलू नको पोरा हिचे नखऱ्याला, जाऊशी मुंबईला, जाऊशी मुंबईला, जाशील तो बाराशे भावाला.
डोंगराची अरुण एक बाई चांद उगवला, चांद उगवला, चांदण्या बघावा निघाला. काय ती गोरी गोरी पोरीनं मिरवते गौरी, काय ती गोरी गोरी पोरीनं मिरवते गौरी, आणि हीच पोर लाईन देते मला बंदरावरी, हीच पोर लाईन देते मला बंदरावरी.
ला ला ला.
या पोरीचा खंडाला हिला बोंबीला कोलावाला, नखरा काढूनशी येतय बंदराला हिला तेंडात नको देवाला. या पोरीचा आलाय खंडाला हिला बोंबीला कोलावाला, नखरा काढूनशी येतय बंदराला हिला तेंडात नको देवाला.
त्याच्यासाठी मी सांगते तुला आता टाइम नको लावाला, त्याच्यासाठी मी सांगते तुला आता टाइम नको लावाला. कर तयारी लग्नाची बाजा वाजवे सावला, कर तयारी लग्नाची बाजा वाजवे सावला. काय ते गोरी गोरी पोरी न हो माझी नवरी, काय ते गोरी गोरी पोरी न हो माझी नवरी. करू आपण दर्या किनारी, लगीन करू आपण दर्यादारी. मधुचंद्राला मजा करू आपण दर्या किनारी, मधुचंद्राला नमन करू आपण दर्या किनारी, मधुचंद्राला नमन करू आपण दर्या किनारी, मधुचंद्राला नमन करू आपण दर्या किनारी.
गोपाल कृष्ण भगवान की. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. आई माझी कोणाला पावली गो एक वीरा कोणाला पावली,
गो आई माझी कोणाला पावली, गो एक वीरा कोणाला पावली.
पावली कांब्याचे पोराना गो कांब्याचे पोराना,
पावली कांब्याची पोराना गो कांब्याची पोराना.
आई तुझा देऊळ कोणी बांधिला गो, आई तुझा देऊळ कोणी बांधिला,
आई तुझा देऊळ कोणी बांधिला गो, आई तुझा देऊळ कोणी बांधिला,
आई तुझा देऊळ कोणी बांधिला गो, आई तुझा देऊळ कोणी बांधिला, बांधिला कांब्याचे पोरानी गो, कांब्याचे पोरानी,
बांधिला कांब्याचे पोरानी
पोरानी गो, कांब्याचे पोरानी.
गोविंदा रे गोपाळा, हे गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा.
खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
हे लाल लाल पागोटे गुलाबी शेला, त्या दादा गेला जीव झाला येडा.
लाल लाल पागोटे गुलाबी शेला, चिंध्या दादा गेला जीव झाला येडा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाला,
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
अन 1 2 3 4 अमरपुरातली पोर हुशार.
1 2 3 4 अमरपुरातली पोरं हुशार.
गोविंदा आला रे आला तो हमालपुरे वाला, गोविंदा आला रे आला तो हमालपुरे वाला. हे कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम ग,
कर्णाच्या पोरी तुझं हित काय काम ग,
तुझी माझी कशी जमल जोडी तुला ठाऊक हाय ग.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय रे.
हे अशी कशी राधाबाई आलीस नाक्यावर,
अशी कशी राधाबाई आलीस नाक्यावर,
हे पदर नाही खांद्यावर, तुझ्या पदर नाही खांद्यावर, दोन पैसे दोन पैसे देतो तुला राधे देतो तुला, तुझ्या मडक्यातले लोणी दे ग या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला, कृष्ण ठाऊक तुला, फुकटचं नाव नको या राधेला.
आज तुझी माझी गाठ नको फिरवू तू पाठ तुझा फोडीन मी मान.
माझ्याशी गाठ नको फिरवू तू पाठ तुझा फोडीन मी मान.
लाल लाल पागोटे गुलाबी शेला, त्या दादा गेला जीव झाला येडा.
लाल लाल गुलाबी शेला,
1 2 3 4 अमरपुरातले पोरा हुशार.
1 2 3 4
आला रे आला तो हमारा पुरेवाला, गोविंदा आला रे आला तो हमारा पुरेवाला, आला रे आला तो हमारा पुरेवाला, गोविंदा आला रे
आला तो हमारा पुरेवाला. बोल बजरंग बली की जय,
बोल बजरंग
अरे बोल बजरंग,
बोल बजरंग
बोल बजरंग
हे पावलय देव माझा मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
हे पावलय देव माझा मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
देवाची धाव रे धाव रे मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
देवाची धाव रे पावले मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
हे पावलय देव माझा मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी.
देवाची अंगोली करतान मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
देवाची अंगोली करतान मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
देवाची अंगोली करतान मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
देवाची अंगोली करतान मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
हे देवाला भंडारा लावतान मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
हे देवाला भंडारा लावतान मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
हे पावले देव माझा मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी,
हे पावले देव माझा मल्हारी,
हे पावलाय देव माझा मल्हारी. हे आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली,
अबली कोली आलो कान, अगली आलो कान, अबली कोली आलो कान, अगली आलो कान.
आई माझी एकोली एकोली गो, आई माझी एकोली एकोली,
आई माझी एकोली एकोली गो, एकोली एकोली, आई माझी एकोली एकोली गो, एकोली एकोली.
गोई तुझा देऊळ कुणी बांधिला, आई तुझा देऊळ कुणी बांधिला?
बांधिला माझा पांडवानी गो अर्जुन बांधवानी, बांधिला माझा पांडवानी गो अर्जुन बांधवानी.
आई तुझी लोणावल्याची वाट, आई तुझी लोणावल्याची वाट,
तुझी लोणावल्याची वाट गो खंडाळ्याचा घाट, तुझी लोणावल्याची वाट गो खंडाळ्याचा घाट. आई तुला नवस काय काय बोलू गो, आई तुला नवस काय काय बोलू.
आई तुझ्या कोंबड्याच्या नावाने गो बकऱ्याच्या नावाने, आई तुझ्या कोंबड्याच्या नावाने गो बकऱ्याच्या नावाने.
आई माझी पाच पायरीवर उभी गो, आई माझी पाच पायरीवर उभी,
आई माझी पाच पायरीवर उभी गो, पाच पायरीवर उभी,
आई माझी पाच पायरीवर उभी गो, पाच पायरीवर उभी.
बाबाई बोली आलो काना गो अगरी आलो काना, बाबाई बोली आलो काना गो अगरी आलो काना.
तो काय झाला पॅकअप आणि येऊन बसलोय. हे बसले ढासायला, बाव खातायत माझ्यासमोर, पण माझा श्रावण आहे. सचिन आणि गोल्या खातोय व्हेज. सो चला, चला इथे सेंड करतोय. चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून या खादाड्यांसाठी काहीतरी कमेंट करा. Bye bye, good night, sweet, take care.